नमस्कार मंडळी, tips for life Ashwini Patil ह्या चॅनल तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला देवाच्या पूजेसाठी काय काय साहित्य लागतं ते मी दाखवणार आहे. अगदी घरगुती साहित्य आहे जे आपल्याला अगदी एंड टाईमला काही गोष्टी आपल्याला मिळत नाही आणि अशा वेळेस जर का म्हणजेच आपले ब्राह्मण म्हणजेच गुरुजी आल्यानंतर काही रेडी नसतं, त्यावेळेस आपल्याला जे घरगुती साहित्य सर्वात महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या लागतात, त्या मी तुम्हाला आज व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण एक ताट घ्यायचं, जे आपल्या घरामध्ये ताट असतं एकदम प्लेन असतं तसं घ्यायचं नाही. नेहमी आपण पूजेचं सामान आपल्याला रेडी करायचं असेल तर असं खोलगट अशा पद्धतीने आपण ताट घ्यायचं आहे. आता ताटामध्ये आपण नॉर्मली जी नेहमी आपल्या घरामध्ये जी पूजा करतो त्याच्यासाठी मी आज खा खास साहित्य दाखवणार आहे. तर तुम्ही असं प्ले म्हणजे असं ताट घेतलं ना रिकामी तरीसुद्धा चालेल, पण आता मी थोडंसं सजावट करणार आहे. सजावट म्हटलं तर झेंडूची फुलं ही कॉमन आहेत, सगळ्यांकडे असतात. आम्ही ह्याला रोजाची फुलं देखील म्हणतो. ती थोडीशी अशी पसरवून घ्यायची जेणेकरून दिसायलासुद्धा खूप छान वाटते. अशा पद्धतीने आज आपण काय करणार आहोत तर नॉर्मली जे देवाच्या पूजेसाठी काय काय साहित्य लागतं ताटामध्ये ते बघणार आहोत. तर बऱ्याच जणांना कसं नेहमी घाई होत असते आणि आपले ब्राह्मण म्हणजेच आपले गुरुजी घरी आले की आपल्याला धावपळ उडते ना, अशा वेळेस आपली काहीच तयारी नसते. तर थोडीफार अशी छोट म्हणजे लहान साहित्यापासून ते लहान मोठं असं साहित्य बघून आपण असं थोडंसं ताटामध्ये साहित्य घेऊन पूजेचं काय काय साहित्य लागते ते मी तुम्हाला दाखवते. जे आपल्याला घरी उपलब्ध असते तेच सर्व साहित्य असते, पण अशा वेळेस कसं आपल्याला म्हणजे जागेवर सगळ्याच वस्तू नसतात, तर आपण कसं सगळ्या जागेवर वस्तू अगोदर रेडी करून ठेवल्या तर आपल्याला पूजा करण्यासाठी इझी पडतं. आणि त्याचप्रमाणे गुरुजींनासुद्धा घाई होत नाही, कारण आपल्याकडे कसं पाहुणे देखील येत असतात आणि पाहुण्यांना कसं आपल्याला वेळ द्यायचा असतो आणि अशा वेळेस आपण सगळ्याच वस्तू शोधत बसणार तर मग आपला त्याच्यामुळेच वेळ जात असतो. म्हणून ही थोडीशी आपण तयारी करणार आहोत. तशी थोडीशी मी ताटाला अशी बाजूला सगळी अशी फुलं पसरवल्यात, त्याच्यामुळे दिसायला देखील खूप छान वाटते. ताटामध्ये फुलं टाकून घेतल्यात. तुम्हाला आणखीन थोडंफार कसं डेकोरेशन करायचं असेल तर तुम्ही त्या आजूबाजूला पानंसुद्धा ठेवू शकता, पण कसं मी साधंच बनवलेलं आहे, नुसतं ताट घेतलं तरीसुद्धा चालेल. आता ह्याच्यामध्ये काय काय लागतं तर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं आहे तांदूळ. तांदूळ आपण पूजेसाठी वापरले जातात. आता तांदूळ मी हे पांढरे घेतले आहेत. आपण पूजेसाठी कधीच तांदळाचा वापर, पांढऱ्या तांदळाचा वापर करत नाही. त्याला आपण ना थोडंसं अक्षदा म्हणतो. म्हणजेच आपण ह्याच्यामध्ये जे देवासाठी पूजेसाठी आपण जे कुंकू वापरतो ना तेच कुंकू थोडंसं तांदूळ घ्यायचे आणि त्याच्यामध्ये थोडंसं असं पाणी टाकून घ्यायचं. एक एखाद दोन थेंब फक्त आपल्याला टाकायचे आहेत. एक दोन थेंब टाकले मी पाण्याचा आणि थोडंसं कुंकू घ्यायचं आणि हे तांदळामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. कुंकू टाकून मी हे तांदूळ रेडी केलेले आहेत, कारण हे आपण असे तांदूळ कुंकूचे रेडी केले ना त्यानंतरच आपल्याला देवाला हे पूजेसाठी वापर वापरायचे असतात. आणि हे तांदूळ आहेत ना मी थोडेसे एक्स्ट्रा घेतलेले आहेत, कारण जेणेकरून खूप आपण एकदम तांदूळ बनवले ना का ते कसं जास्त आपण तांदूळ बनवले समजा कुंकूचे तर मग ते वेस्टेज जातात. आणि तांदूळ म्हटलं तर ही लक्ष्मीच आहे, त्यामुळे जेवढे लागेल तेवढे आपण अक्षदा ह्या बनवू शकतात. आता हा व्हिडिओ आहे ना हा आपण हा पूजेचं ताट बनवतोय, पण थोडासा व्हिडिओ आहे ना थोडासा माझा मोठा होऊ शकतो. तुम्ही म्हणेल पूजेचं थोडंसं साहित्य दाखवायचं आणि एवढा मोठा व्हिडिओ बनवला असं नको व्हायला, कारण का मी थोडीशी माहितीसुद्धा देते, त्यामुळे थोडा व्हिडिओ मोठा होईल. त्यानंतर आपण दिवा घ्यायचा आहे. दिवा म्हटलं तर हा तेलाचा दिवा आहे जो आपण दांडीवाला म्हणजे अशा पद्धतीने आपण दिवा नेहमी घ्यायचा, जेणेकरून ह्याच्यामध्ये तेल घातलं ना भरपूर का हा दिवसभर आपला दिवा आहे ना हा व्यवस्थित रेडी राहतो. थोडासा कापूस घ्यायचा आणि त्यानंतर असं फिरवून घ्यायचं आणि छोटीशी एक अशी वात तयार करायची आणि त्यानंतर ह्या आपण ह्याच्यामध्ये दिव्यामध्ये अशी व्यवस्थित घालून घ्यायची अशा पद्धतीने. आता वातसुद्धा आपण थोडी मोठीच घालायची, जेणेकरून ही दिवसभर वात व्यवस्थित पेटली पाहिजे. आता तेलाचा दिवा म्हटलं तर हा पूर्ण भरून घ्यायचा, म्हणजे हा दिवा खूप छान पेटला जातो. आता सगळ्यात दुसरी गोष्ट महत्त्वाची आहे की आपल्याला दुसरा देखील दिवा घ्यायचा आहे. हा आपल्याला तुपाचा दिवा घ्यायचा आहे, कारण तेल आणि तूप हे दिव दोन दिवे आपण देवाला वापरतो आणि नेहमी तुपाचा दिवा हा वेगळा लावावा आणि तेलाचा जो दिवा असतो तो वेगळा लावावा, कधीच मिक्स करू नये. ही सगळ्यात महत्त्वाची दुसरी टीप आहे. असे आपण दोन दिवे हे रेडी केलेले आहेत. त्याचप्रमाणे आपण दोन वाट्या घ्यायच्या, जशा तुमच्याकडे घरात छोटी मोठी साईज असेल तशी साखरेसाठी म्हणजे किंवा साखर किंवा खडीसाखर घ्यायची. त्याचप्रमाणे ह्यामध्ये आपण दूध घ्यायचं, कारण नेहमी दूध दही जे काय असेल पंचामृत जे अभिषेकसाठी लागते त्याकरता अशा दोन वाट्या आपल्या रेडी असाव्यात. त्याचप्रमाणे अगरबत्ती स्टँड आणि आपण घरामध्ये जी उपलब्ध अगरबत्ती असेल ती घ्यायची, त्यासुद्धा अशा रेडी करून ठेवायच्या. रांगोळी रांगोळी ही आपल्याला सगळ्यांना लागतेच देवाच्या पूजेसाठी. रांगोळी ही नेहमी पांढरी असते आणि पांढरी रांगोळी असते ही देवाला आपण वापरत नाही, त्याच्यामुळे थोडंसं कुंकू मिक्स करायचं आणि त्यानंतरही आपण देवाभोवती म्हणजे पाटाभोवती आपल्याला रांगोळी काढण्यासाठी ह्याचा उपयोग करतो, त्यासाठी ही रांगोळीसुद्धा घ्यायची आहे. आपल्याला देवासाठी कुंकू लागतं तर त्यासाठी आपण हळद घ्यायची आहे, अष्टगंध घ्यायचा आहे, पूजेसाठी खास अष्टगंध लागतं आणि कुंकू. हळद कुंकू हे आवर्जून घ्यायचं आहे, कारण हळद कुंकू कसं आपण ओटी बिटी भरत असतो देवीची, त्यावेळेस हळद कुंकू लागतं. अष्टगंध म्हटलं तर सगळ्या देवांना लागतं आणि त्याचप्रमाणे काळा अबीर.
आता कुंकू म्हटलं तर नेहमी हे वाटीमध्येच घ्यावं, कारण का असं दो सगळे का कुंकू जर का आपण एका ताटामध्ये ठेवले तर सगळे मिक्स होतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे थोडं थोडंच घ्यायचं, कारण का खूप घेतल्यानंतर वेस्टेजसुद्धा होतं, जेवढं लागेल तेवढंच वाटीमध्ये भरायचं. आणि त्याचप्रमाणे आपण दुसरं घ्यायचं हळदी कुंकूचा करंडा. करंडा म्हटलं तर आपल्याकडे कोणी सुवासिनी आलं तर त्यासाठी खास आपल्याला हळदी कुंकू द्यावं लागतं, तर आपण देवाचं हे वापरायचं, त्यासाठी खास आपण हे वेगळं ठेवायचं. तर ह्याच्यामध्ये मी हळद भरली आहे, त्याचप्रमाणे कुंकू भरलेलं आहे आणि हा भरलेला आहे सेंदूर. तर अशाप्रमाणे हे सुद्धा आपल्याला रेडी असायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची पैसे म्हणजे चिल्लर असते ती आपल्याला पूजेसाठी लागत असते, त्यामुळे थोडीफार अशी म्हणजे जवळजवळ आपल्याला एकवीस नाणी ही लागतात. तर तुम्ही ही एकवीस नाणी ही जमा करून ठेवायची, जेणेकरून घरामध्ये कशी धावपळ असते आणि आपल्याला अशा वेळी चिल्लर मिळत नाही, त्यामुळे ही चिल्लरसुद्धा अशी आपण ठेवून द्यायची पूजेसाठी. एक धूप तर आपण नेहमी दाखवत असतो, त्याकरता मी धुपाचं भांडं ठेवलं आहे. अगर तुमच्याकडे धुपाचं भांडं नसेल तर तुम्ही नाही घेतलं तरीसुद्धा चालेल, आपली अगरबत्ती तर असते. जानवंसुद्धा लागतं पूजेला. तर अशा पद्धतीने आपल्या घरात जर का कापूस असेल तर असं थोडंसं लांबसर असं करून घ्यायचं, थोडंसं असं फिरवून घ्यायचं आणि ह्याला ना आपण थोडंसं असं कुंकूचे हात लावायचे, कुंकू घ्यायचं थोडंसं, त्याचप्रमाणे थोडीशी हळद घ्यायची, असे पाच आपल्याला टोटल असे असे फिरवून घ्यायचे अशा पद्धतीने. हे बघा, हे तीन झाले, चार, कारण नेहमी पूजेला ना जानवं हे लागत असतं. अशा पद्धतीने असे दोन तीन बनवून रेडी करून ठेवून द्यायचे. आता मी ह्या तुम्हाला सर्व ताटातल्या गोष्टी दाखवल्या ज्या सगळ्यात महत्त्वाच्या आहेत त्या आपण घ्यायच्या आहेत. आता आपल्याला फुलं लागतात, फुलं म्हटली तर भरपूर अशी लागतात, तुम्ही कुठल्याही वेगवेगळ्या प्रकारची फुलं घेऊ शकतात. रोजाची जास्तीत जास्त पूजेला आपण वापरतो, त्याचप्रमाणे गणपती बाप्पाला खास आपल्याला जास्वंदीचं फूल लागतं, तर ते नेहमी एक ठेवावं. आणि त्याचप्रमाणे थोड्याफार दुर्वा असेल तर दुर्वासुद्धा काढून घ्याव्यात. पूजेसाठी म्हणजेच आपल्याला आरतीसाठी कापूर लागतो, तो कापूर देखील घ्यायचा आहे. पूजेसाठी आपल्याला घंटी लागते, घंटी घ्यायची. त्याचप्रमाणे आपण पंचारती करतो, त्याच्यासाठी जर का तुमच्याकडे असेल पंचारती तर तुम्ही घ्या, आणि जर का नसेल तर आपण ताटामध्ये सुद्धा आपले गुरुजी जे असतात ते कापराने आरती करून घेतात. आता माझ्याकडे आहे म्हणून मी तुम्हाला थोडंफार साहित्य दाखवत आहे, पण सगळ्यात महत्त्वाचं आपल्या ताटातल्या वस्तू जेवढ्या आहेत त्या तुम्हाला मी दाखवा. अभिषेक वगैरे करतो त्याच्यासाठी आपल्याला पंचपात्र लागते, पंचपळी लागते, ते आपण घ्यायचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हटली तर सर्वात महत्त्वाचं आपल्याला लागणार आहे आगपेटी. माचीस बाजूलाच ठेवायची, कारण नेहमी पूजेसाठी ही माचीस लागते. नाही तर आपण काय करतो, आपलं सगळं रेडी असतं आणि एंड टाईमला आपल्याकडे माचीसच नसते आणि माचीस शोधण्यासाठी आपल्याला इथे तिथे पळावं लागतं. मग ही माचीस सगळ्यात महत्त्वाची आहे. पूजेची कॉमनची साध्या आणि सोप्या पद्धतीने अगदी जी ताटामध्ये ज्या वस्तू लागतात त्या मी तुम्हाला दाखवल्यात. आणि ह्या अगोदर मी पाटील किचन अँड ब्लॉग ह्या चॅनलवर आपल्या पूर्ण सत्यनारायणाच्या पूजेचं काय काय साहित्य लागते त्याच्यामध्ये व्हिडिओ बनवलेला आहे. जर का तुम्ही त्या चॅनलवर नवीन असतील आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते देखील करून घ्या, कारण ते आपलं दुसरं चॅनल आहे. अशा पद्धतीने मी ज्या काही छोट्या छोट्या अशा गोष्टी महत्त्वाच्या आहेत त्या लागणार आहेत त्या मी तुम्हाला आज ताटामध्ये देवाच्या पूजेसाठी काय काय लागतं साहित्य ते मी दाखवलेलं आहे. त्या घरी वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळे सण येत असतात आणि देवाच्या पूजेसाठी हे साहित्य नेहमी लागतं, त्याच्यासाठी मी खास हा व्हिडिओ बनवलेला आहे. ह्या ह्यामध्ये सुद्धा अजून बऱ्याचशा गोष्टी अशा आपण लागतात पण त्या मी काही दाखवलेल्या नाही आहेत. बऱ्याचशा वस्तू म्हटलं तर आपल्याला पूजेचं साहित्य म्हटलं तर नारळ, ओटीचं सामान ह्यासुद्धा गोष्टी सर्व लागत असतात. पण हे जेवढं कॉमन आहे तेवढं मी तुम्हाला आज दाखवलं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, लाईक करा आणि जर का तुम्ही चॅनल कोणी नवीन असतील तर अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते देखील करून घ्या आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ताटामध्ये कुठल्या कुठल्या वस्तू रेडी असाव्यात हे माहिती मिळेल आणि त्यांची देखील घाई होणार नाही. तर असंच भेटू एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय.